राम राम मंडळी. तर मंडळी शेतामध्ये लावले होते आपण टोमॅटोचे झाडं बरं का, आणि आज पहिलाच दिवस आहे, टोमॅटो सुरू झालेले आहेत. तर भाग्यश्री, आपल्याला काय बनवायचं आहे?
आज मस्त टोमॅटोचा ठेचा बनवायचा आहे.
आणि मंडळी, मी तुम्हाला विनंती करतो, तुम्ही हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा बरं का. असा झक्कास टोमॅटोचा ठेचा होणार आहे ना, तुम्ही नक्की बनवणार. आता टोमॅटो तर सगळीकडेच असतात, तुमच्या घरात असतात, बाजारात पण असतात, पण आम्ही आज गावरान टोमॅटोचा ठेचा तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर भाग्यश्री, मी मिरच्या, कोथिंबीर, कांदा सर्व आणलेले आहे शेतातून बरं का, ताजं ताजं.
बरं बरं.
तेवढेच वस्तू लागतील ना आपल्याला ठेचायला?
हो, एवढ्याच वस्तू लागणार आहे.
आणि नेमकं कसा बनवायचा आहे ठेचा?
मी एकदम सोप्या पद्धतीने आणि नवीन पद्धतीने तयार करणार आहे ठेचा. एकदम चवदार आणि चटपटीत, एकदा खाल्ला तर पुन्हा पुन्हा मागायला असं होईल.
आणि आपले लहान मुलं सुद्धा खूप आवडीने खातात.
हो, खूप आवडीने खाते. तर इथं ताट भरून टोमॅटो घेतले, तर एक सुद्धा फवारा मारलेला नाही याला. हिरव्या मिरच्या घेतल्या, ता कोथिंबीर घेतली ताजी ताजी, एक मोठा कांदा घेतला, एक ऐवजी तुम्ही दोन सुद्धा कांदे घेऊ शकता. आणि एक मोठी कांडी लसणाची सोलून घेतली. आपण सगळ्यात अगोदर सगळे टोमॅटो धुवून घेऊ. टोमॅटोचा देठ काढून घ्यायचा. आपल्याला सगळे टोमॅटो असेच गोल गोल चिरून घ्यायचे, म्हणजे मस्त शिजतील. आपल्या ठेच्यासाठी पूर्ण टमाटे कापून झाले. तर कढई गरम झाली, तेल टाकून घेऊ एक पळीभर. तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे. इथं एकदम छान चटपटीत लागतो बरं का खायला ठेचा. टमाटे चांगले परतून झाले तर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचंय आणि ह्याच मिठाच्या पाण्यामध्ये आपल्याला टोमॅटो शिजून घ्यायचे. इथं तर याच्यावर आपण 5 मिनिटं झाकण ठेवून घेऊ आणि टमाटे चांगले शिजून घेऊ. आपण आता टोमॅटो शिजायला टाकले तर टोमॅटो शिजूस तर आपण मिरच्या, लसूण, कांदा, कोथिंबीर सगळं चिरून घेऊ. ताट काढून घेऊ. मस्त शिजले तर.
ह्याच पद्धतीने शिजले पाहिजे बरं का भाग्यश्री टोमॅटो.
हो, छान शिजलेत ना. आपण मिरचीचा ठेचा कसा रगडतो तसं रगडून घ्यायचंय. मस्त शिजले तर टमाटे. काढून घेऊ आता दुसऱ्या ताटामध्ये. तेल टाकून घेऊ. तेल गरम झालंय, एक चमचाभर मोहरी टाकून घेऊ, एक चमचा जिरे, चिरून घेतलेला लसूण, लसूण चांगला परतून घ्यायचा आहे. चिरून घेतलेल्या मिरच्या, मस्त तिखट चरचरीत ठेचा बनवायचा आहे. लसूण मिरची चांगली परतली, आपण कांदा पण टाकून घेऊ. कांदा पण चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतलाय, आपण कोथिंबीर टाकून घेऊ. आपण मीठ अगोदरच टाकलेलं आहे बरं का. मस्त ठेचा आपला तयार झालाय.
आणि काय खमंग चविष्ट सुगंध आलाय ठेच्याचा भाग्यश्री बरं का.
दिसायलाच किती छान दिसू राहिला पहा ना. हे पहा.
मस्त आता आंबट गोड मस्त ठेचा लागणार बरं का खाण्यासाठी.
हो, याच्यामध्ये आपण साखर किंवा गुळ पण टाकू शकतो बरं का, ते पण छान लागतं चवीला. आंबट गोड तिखट ठेचा चटणी म्हणतो आपण.
गुळाने छान लागतं बरं का जादा.
हो,
म्हणजे साखर नका टाकू, पण गुळ नेहमी वापरा, ज्यांना गोड खायचं असेल त्यांनी.
छान लागतं तसं. टोमॅटो सॉस कसा लागतो अगदी तसंच लागतं खायला.
बरोबर आहे ना.
आपला टोमॅटोचा ठेचा खाण्यासाठी तयार झालाय. आपण खाली कढई उतरून घेऊ. छान दिसतोय हो.
हो, दिसतोय पण छान आणि झालाय पण छान बरं का खूप.
हो, ज्यांना कोणाला टमाट्याची चटणी आवडत नाही ना त्यांनी असा ठेचा नक्की बनवून खा बरं का, खूप छान लागतो खायला. आणि आपला आजचा टोमॅटोचा ठेचा कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. आणि तुम्ही पण असा छान ठेचा बनवून पहा आणि करून खा. कमेंटमध्ये नक्की कळवा कसा झाला तुमचा ठेचा. आणि आपलं गावची चव चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.